लोकसभा निवडणुकीत ड्युटीवरील कर्मचाऱ्यांना पोस्टल बॅलेटची सुविधा देण्यात आली असून आतापर्यंत 3328 कर्मचाऱ्यांची नोंदणी करण्यात आली आहे. याशिवाय यंदा पहिल्यांदाच दिव्यांग आणि 85 वर्षावरील मतदारांना घरीच मतदानाची सुविधा दिल्यानं त्यांना देखील पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करण्यात येणार आहे.
3328 कर्मचारी, 189 दिव्यांग, 973 वयोवृद्धांचा समावेश आतापर्यंत पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करणाऱ्या 4490 व्यक्तींची नोंदणी करण्यात आली आहे. निवडणुकीच्या कामी निवडणूक विभागानं 13,000वर कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांना पोस्टल बॅलेटद्वारे मतदानाची सुविधा देण्यात आली आहे. याशिवाय दरवर्षी सैनिकांचे देखील मतदान पोस्टल बॅलेटद्वारे केलं जातं, ते पोस्टद्वारे पाठवलं जातं. याची नोंदणी करण्याची प्रक्रिया उपविभागीय स्तरावर सुरू आहे. यंदा दिव्यांग आणि 85 वर्षावरील मतदारांना घरीच मतदानाची संधी देण्यात आल्यामुळे त्यांच्या मतदानाच्या 2 दिवसाआधी घरी जाऊन कर्मचारी पोस्टल बॅलेटद्वारे मतदान करणार आहेत. यामुळे या कर्मचाऱ्यांची देखील नोंदणी केली जाईल. आतापर्यंत 3328 कर्मचारी, 189 दिव्यांग, 85 वर्षावरील 973 वयोवृद्ध असे एकूण 4490 मतदारांची पोस्टल बॅलेटसाठी नोंदणी करण्यात आली आहे.